पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे आमेन. देवाचं वचन सांगत आहे, माझ्यावर त्याचे प्रेम आहे म्हणून मी त्याला मुक्त करीन. त्याला माझ्या नावाची जाणीव आहे म्हणून मी त्याला उच्च स्थली सुरक्षित ठेवीन. स्तोत्रसंहिता अध्याय एक्क्याण्णव वचन संख्या चौदा. हालेलुया. आपला परमेश्वर आपल्यावर प्रेम करणार आपला देव आहे. आपल्या प्रत्येक क्षणी, आपल्या प्रत्येक वेळावर, आपल्या प्रत्येक कार्यामध्ये ते आपल्या सोबत असतो. जे त्याच्यावर भाव ठेवतो, जो मनुष्य त्याच्या आज्ञाचे पालन करून जीवन जगतो आणि त्याच्या वचनामध्ये राहतो आणि वचनानुसार जीवन जगतो, त्याला तो सार्वकालिक जीवन देत आहे आणि ते जे काही मागत आहे त्याला ते देव देत आहे. योहानाचे सुवर्तमान अध्याय पंधरा वचन संख्या सात वाचलं तर आपल्याला ते समजेल. देवाचं वचन सांगत आहे, योहानाचे सुवर्तमान अध्याय पंधरा वचन संख्या सात, तुम्ही माझ्यामध्ये राहिला वा माझी वचने तुम्हामध्ये राहिली तर जे काही तुम्हाला पाहिजे असेल ते मागा, म्हणजे ते तुम्हाला प्राप्त होईल. आपण देवाच्या वचनानुसार जीवन जगलं तर, वचनावर अवलंबून जीवन जगलं तर आपण जे मागत आहे ते देव देत आहे आणि आपलं जीवनसुद्धा, आपलं शरीर, म व आपलं मन, आपलं हृदय, आपला बुद्धी सर्व वचनाद्वारे शुद्ध होत आहे. योहानाच्या वर्तमान अध्याय पंधरा वचन संख्या तीनमध्ये म्हणलेलं आहे, जे वचन मी तुम्हाला सांगितले त्यामुळे तुम्ही आता शुद्ध झाला आहात. देवाचे वचन सत्य वचन आहे. योहानाचे वर्तमान अध्याय सतरा वचन संख्या सतरामध्ये म्हणलेलं आहे, देवा तुझे वचन हे सत्य आहे. देवाचे वचन सत्य आहे. तो देव आपल्याला सांगत आहे, तुम्ही मला माझ्या नावाने जे काही मागेल ते सर्व काही मी तुमच्यासाठी करणार आहे. योहानाच्या शुभवर्तमान अध्याय चौदा चौदामध्ये म्हणलेलं आहे, तुम्ही तुम्ही माझ्या नावाने माझ्याजवळ काही मागेल तर मी ते करीन. आपण देवामध्ये राहायला पाहिजे, देवाच्या आज्ञा अनुसरून जीवन जगला पाहिजे. तेव्हा आपल्याला जे काही मागायचं आहे शुद्ध अंतःकरणाने आपण मागितला तर आपण लेले सर्व काही मिळून जाणार आहे. मतायचे सुवर्तमान अध्याय पाच वचन संख्या आठमध्ये म्हणलेलं आहे, जो अंतःकरणाने शुद्ध ते धन्य, कारण तो देवाला पाहिल. हालेलुया. मताई सुवर्तमान अध्याय सात सातमध्ये म्हणलेलं आहे, तुम्ही मागा म्हणजे तुम्हाला मिळणार.
शोधा म्हणजे तुम्हाला सापडणार, टोका म्हणजे तुमच्यासाठी उघडलं जाईल. वचन असं सांगत आहे, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला तुम्हाला सापडेल, टोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. आपण चांगल्या अंतःकरणाने, चांगल्या विचाराने आपल्या देवाजवळ मागितला देव आपल्याला देणार आहे. आपण इतरांसाठी मागूया, इतरांसाठी मागूया, क्षमा करून मागूया, कारण आपल्यामध्ये पापाची अवस्था असला तर देव आपल्यामध्ये काय करू शकत नाही. कारण जर तुम्ही लोकांना त्यांच्या अपराधाची क्षमा केली तर तुमच्या स्वर्गीय पित्या तुम्हालाही क्षमा करेल. परंतु जर तुम्ही लोकांना क्षमा केली नाही तर तुमच्या पित्याही तुमच्या अपराधाची क्षमा करणार नाही. आपल्या अपराधाच्या क्षमा नाही झाला तर आपल्या देवाकडून आपल्याला काय प्राप्त होणार नाही. त्याच्यासाठी आपण इतरांच्या पापाची क्षमा करायला पाहिजे, इतराला माफ करायला पाहिजे आणि आपण पश्चाताप हृदयाने देवाकडे वळायला पाहिजे. तेव्हा आपला परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कार्य करेल. आपल्या जीवनामध्ये आपण सुद्धा विश्वास करू शकत नाही असा मोठा चमत्कार करणार आहे आपला देव. फक्त आपण पाप सोडून, लोभ सोडून, कुरकुर सोडून देवावर अवलंबून जीवन जगला पाहिजे. पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्याच्या नावे, आमेन.